हाय गाईज, हाय सगळ्यांना. तर बघा आज लय दिवसातून व्हिडिओ बनवायला लागले मी घरचा, म्हणजे कार्यक्रमाचे व्हिडिओ टाकले होते आणि त्याच्यानंतर देवदेवाचे ह्याचे त्याचे असेच भरपूर व्हिडिओ होते. तर बघा त्या देवदेवाच्या व्हिडिओबद्दल मला बोलायचं आहे बरं का, पण ते आताच नाही बोलणार. हा जरा रक्षाबंधनबद्दलचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा त्याच्यासाठी. त्या कार्यक्रमाच्या व्हिडिओबद्दल नंतर बोलन, नंतर सेपरेट व्हिडिओ काढून टाकन. शंभू बसलेला आहे. तर बघा मी आत्ताचा व्हिडिओ कशासाठी बनवायला ती दाखवते मी, असंच नाही मी बडबड करत कुठलाही व्हिडिओ. तर हे बघा, हे अशा राख्या आणल्यात, हे अशा राख्या आणल्यात. ह्या राख्या कोणासाठी आणल्यात? शंभूला मया बांधणार, शंभूला मया बांधणार, पप्पाला तिच्या पप्पाला एक बांधणार. हे अशी एक आणलेली, अशी एक दोन आहेत या ना रे असल्या.
रुद्राक्षाचे दोन आहेत
आणि हे अशी ह्या देवाला आणलेले आहेत रुद्राक्षाच्या,
तीन आहेत, तीन.
तीन आहेत.
एक मी घालते.
आणि हे आपल्या अशा शंभूला बांधायला मला मी बांधणार आहे, आणि एक आपलं असंच माझ्या हातात बांधायला. तुम्हाला तर माहिती आहे मी दरवर्षी माझ्या पण हातात एक मी बांधत असते.
थांब थांब थांब, मला हे
हे अशा दोन आल्या ते का इथे. हां, तर राख्या आणलेल्या आहेत मी. ही शंभूला बांधायची, हां ही मी बांधणार आहे बाळा. हां, तर शंभूला मी बांधणार ती राखी. आणि आता थोड्या वेळानं गावात जायचं आहे, म्हणजे मी आताच नाही जाणार. साड्या घेऊन ठेवलेल्या आहेत. साड्या म्हणजे आमच्या नंदेला घेऊन ठेवलेल्या आहेत. उद्याच्याला येते ननदबाई, मग उद्या येतात का कधी येतात का त्यांच्या सवडीनुसार बघू. ठीक आहे, जसे येतात तसं मी व्हिडिओ काढून टाकनच, त्याचा विषय काय नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा त्याच्यासाठी. हा व्हिडिओ मी नंतर दोन व्हिडिओ पडत्यान, ह्या राख्यांचा एक आणि उद्याचा, म्हणजे मी उद्या जाणार आहे साड्या आणायला. मी चॉईस करून ठेवलेले आहेत पण घरी नाहीत आणलेले, तिथंच आहेत. तर उद्याच्याला जाणार आहे, त्याच्यासाठी मी ब्लॉग करणारच आहे तिथे गेल्यावर. तर हाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला जाते मी आता, उद्या सकाळ जाणार आहे, सकाळ सकाळ जाणार साड्या आणायला. तर चला. तर बघा आमच्या घरची रक्षाबंधन चालली इथं. माया बांधते पप्पाला, तुझ्या पप्पाला राखी
नीट नाही लागलं.
नीट लावून आमना मी.
बघा पहिल्यांदा हे खाऊ ना.
अरे वा, असं धरायचं ताट नुसतं. हां लाव,
हे लावलंय आता, हे चालायचं ना.
हां तांदूळ टाकायचं.
वळ कुठली बांधायची विचार पप्पाला.
कुठली बांधायची राखी?
बांधतो कुठले?
कुठली?
कुठली बांधायची? ह्याच्यात राख्या मी लई मोठ्या आणून ठेवलेले आहेत काल.
माझी ती मोराची आहे.
ही शंभूला आणली. कोणची बांधायची सांगा.
बांधतो, जाऊ दे.
ही का? ही न का काय?
हो, बरं बांध.
ही पण चांगली की.
कोणची बांधायची?
कोणची बांधायची तुमच्या मनाने सांगा.
बांधतो कुठले बी काय आता.
मग ववाळ आणि मग बांध. बांध कुठली बी बांध. आती आल्यावर बांधन मग चांगली त्यांच्या पसंतीची.
ते आणणार.
त्यांच्या बहिणीने आणल्यावर मग सांगतात मला ही बांध, मला ती बांध, मग लय आवडते त्यांना.
कशी लागली?
ती पण बांध माया.
नगर राहू दे, येतच नगर दोन दोन
ही पण.
बरं राहू दे.
खराब होऊन जात.
ववाळ नाही ववाळ.
ओवळती.
कामाला जायचं ह्यांना, मग आता म्हणलं राखी बांधून जावं. तर आमच्या इकडची अशी रक्षाबंधन साजरी झाली. तुमच्या इकडची झाली का? म्हणजे मी राख्या कालच आणल्या होत्या ना, तर शंभूच्या बापाची, शंभूची आणि अशा दोन चार राख्या आणून ठेवल्या होत्या. म्हणलं त्यांच्या बहीण कधी आल्यावर येत्या तेव्हा बांधते. म्हणलं सकाळ सकाळ कामाला जायचं म्हणल्यावर म्हणलं मग मया बांधते दरवेळेस पप्पाला राखी, मग म्हणलं मया बांधन म्हणून आणून ठेवल्या होत्या. तर राख्या बांधल्या. आता शनिला उपास असतोय शनिवार, तर ह्यांच्यासाठी खिचडी नाही करत. आता मी काय करायला लागले बघा तुम्ही, मी बॅक कॅमेराने दाखवते. तर ही बघा अशी शाबूची खीर बनवायला लागले. त्यांना खिचडीने लय त्रास व्हायला लागलेला आहे बरं का, म्हणून ते म्हणे मला खिचडी नको, पोटात दुखते शाबूने. खिचडी मस्त मी छान करते एकदम मऊ अशी, पण ते खाऊच वाटत नाही, मला पण नाही खाऊ वाटत. आणि इकडं दूध टाकायला ठेवलेले, ह्याच्यात टाकायचं शेंगदाण्याचं कूट, विलायची ते टाकणार नाही कारण विलायची हे उपासाला नाही चालत. काजू बदाम टाकायचे. तर हे बघा असं काजू बदाम टाकलेले मी ह्याच्यात. आता उकळी होत थांबले होते, उकळी फुटली, ह्याच्यात शाबू टाकून घ्यायचं. शाबू टाकला, काजू बदाम टाकले, हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं वरून. रेसिपी पूर्ण बघायची असेल तर झाली रेसिपी झाली म्हणा आता. फक्त ह्याच्यात ते आता चारोळं बेदाणे काय म्हणतात त्याला विलायची, ती उपासाला नाही चालत, त्याच्यामुळं बरेच लोक खातात बरं का, पण आमच्यात नाही चालत उपासाला, त्याच्यामुळं मी नाही टाकली. तर ही अशी शाबूची खीर बनवली ह्यांना सकाळ सकाळ आता. तर हे असा झाला आमचा रक्षाबंधनचा व्हिडिओ साजरा. व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता आमच्या नंदा आल्यावर संध्याकाळचा व्हिडिओ पडन दुसरा, तो कधी पडन उद्या, आज आल्या तर पडन संध्याकाळी, आणि आज नाही आल्या उद्या आल्या, उद्या परवा कधी तर मग उद्या परवा टाका. तर चला हे घेते शिजवून मी. आणि व्हिडिओ कसा काय वाटला, खीर कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि रक्षाबंधनचं तुम्ही म्हणसाल की मायाला पैसे नाही टाकले कोणी, तर मायाला शंभूच्या पप्पाने, तर शंभूच्या पप्पाने ह्याच्यात टाकले तर 500 रुपये. म्हणजे 500 रुपये शंभूकडून काही थोडेफार 500, 150, 250 आणि त्याच्या पप्पाकडून 250 असं मिळून दोघांनी 250 250 मिळून मायाला 500 रुपये टाकल्यात. तर ठीक आहे, आता मायाला त्याला 15 ऑगस्टला बूट घ्यायचा आहे. ठीक आहे, ते बसले तिथे राखी बांधून, ह्यांना जायचं आहे कामाला. आता चला मी आवरून घेते आणि व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हस की जरा.
<laughs>
ही बांधायची ना त्याला मोराची.
त्याला विचार कोणची बांधायची ते.
ही बांधायची, मग ही बांध. पहिल्यांदा हे बांधतो.
500 रुपये आधीच ताटात टाकल्यात का
पप्पाने.
पप्पाने शंभूने? पप्पाचे आणि शंभूचे पण मिक्स आहेत त्याच्यात. तो काय बघायला लागला?
मिक्स आहे ते काय?
आणि कुठली बांधायची? ती बांधायची का मोराची? हां बरोबर आहे, मोराची काल शंभूला आणली ती. मी कुठली बांधू मामा?
तू लाव ही. हे बांध.
बरं, ही मोराची लई छान आहे ना. आमच्या पिकूचूला लई आवडली होती का नाही मामा?
फाडू का डायरेक्ट?
फाडूनच काढ मग, काय ते काय ठेवायचं आहे पाकिट. सोडायलाच राखी तास लागला. खुश हो शंभू जरा.
कशी जाणार आहे?
लागले लेकराच्या हाताला काल कबड्डी खेळताना. कसलं सुईची आहे ना. यो मोराला लई पिसारा फुलावला इकडे. <laughs> कडन ही नाही तर मोराला.
पैसे.
ते काय आहे ते पैसे?
हे पप्पाने दिलेलं आहे तर.
हां चला थांब, मला बांधू दे आता. आम्हाला काय सक्का भाऊ नाही, पण मला जेव्हापासून शंभू झालाय का तेव्हापासून मी शंभूलाच राखी बांधते का नाही बा? शंभू माझा बाळ पण आहे आणि माझा भाऊ पण आहे, आहे का नाही? 3 महिनेच का 5 वाजता. कुठली बांधायची तुला ह्यातली? ही रुद्राक्षाची.
कोणचे आहे?
ही
लागले त्याला.
लागले लेकराला काल कबड्डी खेळताना.
हळूहळू बांध. मी बांधलेली सगळ्यात जास्त छान दिसते मोराचे. दाखव शंभू हात.
आता मला पाहिजे नाही का दाखव, त्यातलेच घ्यायचं.
हात दाखव शंभू. शंभू.
चला हात दाखव तिकडं. छान ताप आलाय हाताला.
चला आता ठेवायचे ते. तर आता ह्याच्यातली एक मला बांधणार आहे मी माझ्या हातात आणि एक मयाला बांधायची मयाच्या हातात. असं फिरा धर. एक मयाच्या हातात बांधायची ही थोडा असा. हां, बहीण पण भावाचं रक्षण करते, आई पण बाळाचं रक्षण करते. त्याच्यासाठी एक बहिणीला पण आणि एक भावाला पण असं आहे. आणि एक देवबापाला आणलेली ग.
कशी दाखव.
छान आहे की. हे मला बांधा.
ह्या हातात नसते, इकडच्या हातात असते.
हे असते का? हां, म्हणून बहिणीला पण राखी आणि आईला पण राखी बांधायची का ना रे बाळा?
बस का एवढं मग दिलं होतंय ना जरा.
नीट बांध बाळा असं.
जर वेळेस तुला बांधताना असंच होतंय.
हां ठीक आहे. मध्ये ते बोट नाही लावायचं अरे. तरी अशी दिसते मला पण राखी, मी पण बांधली.
छान आले. आणि हे कुणाला बांधायचं?
मला आवडते राखी, ह्या प्रकार मला लई पहिल्यापासून आवडतं. म्हणून जर वेळेस मी राखी बांधत असते आणि राखी बंधन संपलं, रक्षाबंधन संपलं तरी मी 2-3 आणून ठेवलेले असतात, ती कधी मधी बांधत असते. तर चला बाय, हा व्हिडिओ इथंच थांबला. हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुढचा व्हिडिओ आमच्या ननंदबाई आल्या ह्यांना राखी बांधताना तो व्हिडिओ मी टाकन, तो व्हिडिओ पुढचा व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ इथंच थांबला. हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आज रक्षाबंधनच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना खूप खूप माझा नमस्कार आणि अभिनंदन. काय म्हणतात त्याला, रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर चला बाय.